महानगरपालिकेतील जन्ममृत्यू विभागातील बनावट दाखले प्रकरण चांगलंच तापलंय. या प्रकरणाची सखोल माहिती घेण्यासाठी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेतली. या दरम्यान तत्कालीन जन्ममृत्यू निबंधक डॉक्टर विजय घोलप, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, तहसीलदार शीतल राजपूत, सध्याच्या जन्ममृत्यू निबंधक मनीषा उगले आणि संबंधित कर्मचारी यांची किरीट सोमय्या यांनी या विषयावर सखोल चर्चा केली. प्रकरण चालू असताना तहसीलदारांचे बनावट आदेश दाखवून बोगस दाखले तयार करणारे टोळीचा आमच्या चॅनलने पर्दाफाश केलाय. या गुन्ह्यात दोन वकिलांना अटक करण्यात आली आहे, पण याच्या मागील खरे मास्टरमाइंड कोण यांना आम्ही सोडणार नाही, असे किरीट सोमय्या यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्रात दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांनी बेकायदेशीररित्या बोगस फसवे डॉक्युमेंट देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवले. त्याची चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहे. त्या संदर्भात आतापर्यंत महाराष्ट्रात सोळा ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आज संभाजीनगर शहरात पण एफ आय आर दाखल होत आहे. जळगावमध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी अशाच प्रकाराने काय अपात्र काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, खोट्या सह्या करून मिळवले. ही वास्तविकता आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे. त्यापैकी अनेकांचं बॅकग्राऊंड बांगलादेशी आहे, ही हकीकत आहे. ही पण वास्तविकता आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर मी आज सिल्लोडला होतो, दीड तास पोलिसांची चर्चा झाली. जे अर्ज आले त्यातले ऐंशी टक्के, पाच हजार अर्ज आले त्यातला ऐंशी टक्के अर्जात फक्त आधार कार्ड पुरावा म्हणून दिला आहे. तर म्हणूनच जळगाव जिल्ह्यात पण यायचं होतं. जळगावमध्ये पण भुसावळ सारखे काही शहरं आहेत की जिथे एक हजारहून अधिक अर्ज आले, तर त्याची पण चौकशी विभागाने स्वतः करावी आणि त्यात अशा प्रकाराचे बोगस डॉक्युमेंट, खोटे डॉक्युमेंट, खोट्या सह्या, तर या अचानक हे सगळे वयोगट आहे पंचवीस ते पासष्ट, नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम, डॉक्युमेंट नाही एटी पर्सेंट कडे, तर याची चौकशी व कारवाई सुरू झालेली आहे.
जळगाव शहरात दोन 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 वकिलांना अटक देखील झाली या प्रकरणामध्ये.
जळगावमध्ये जे आता सगळेच उपस्थित होते, महापालिकेचे अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस, आणि या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चौकशी सुरू केली आहे, हा तर फ्रॉड बाहेर आला आणि तो पकडला आहे. आता त्याच्या मागे कोण आहे? वकील पण दिसतोय, एजंट पण दिसतोय. याचा अर्थ त्या वकिलांनी एजंटने एवढंच केलं असेल, not necessary, may be अधिक. तर पहिला राऊंड पोलिसांचा संपला की नंतर दुसरा राऊंड होतो की बाबा तुमच्याकडे जर भारतात जन्म झाला त्याचे कागदपत्रच नाही आहे, तर आता तुम्ही इथल्या आहात ते कसं गृहीत धरायचं? तर त्याची चौकशी सुरू झालेली आहे, काही काळ वाट पाहावं लागेल.
जळगावच्या प्रकरणामध्ये बांगलादेशी किती आढळून आलेले?
कारण बरेचसे त्यातले वितरित झाले.
जळगावचे बेचाळीस लोक पकडले गेले, तर त्यांना अशी जन्म प्रमाणपत्र खोट्या रीतीने घ्यायची गरज काय? तो वकील कोण, तो एजंट कोण? तर पोलिसांनी सांगितलं की आम्ही कुठलाही निष्कर्ष देण्याची घाई करणार नाही. आता बांगलादेशी पंधरा वर्षापूर्वीच असेल तरी बांगलादेशी तर बांगलादेशीच राहणार आहेत. आता मालेगावचं कालचं उदाहरण देतो, त्याला आता जन्म प्रमाणपत्र दिलं, आता ज्याच्यावर दोन हजार पंचवीस मध्ये गुन्हा दाखल, त्या व्यक्तीला दोन हजार वीस मध्ये तो बांगलादेशी म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, तो जामिनावर सुटला होता. तर त्याच्यामुळे एटीएस आणि N I A, national investigative agency आणि एटीएस दोघांची माझी विस्तृत चर्चा झालेली आहे. दोनदा दिल्लीत पण भेट झाली आहे आणि योग्य वेळेला ते पण या चौकशीत सहभागी होणार. कालपासून भारत सरकार गृह मंत्रालय जे नॅशनल रजिस्टर आहेत, म्हणजे रजि registrar general, director general of national census, त्यांनी पण महाराष्ट्र सरकारला एक्सप्लेनेशन मागितलं आहे. त्यासाठी दहा जिल्ह्यात अशा प्रकारचे घोटाळे झाले, एफ आय आर झाले, तर त्याची माहिती त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागितली आहे. भारत सरकारने पण इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. भारत सरकारची आणखीन एक एजन्सी येत्या काही दिवसात त्याची पण ऍक्शन सुरू होणार. ह्या कोणी म्हणजे ninety nine point ninety nine percent हिंदूंनी फसवे पेपर नाही दिले. जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे, त्यात नाईन्टी सेव्हन पर्सेंट मुस्लिम कसं काय? जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे. म्हणजे समथिंग कुछ तो दाल में काला है ना. और सतरा ठिकाणी सतरा ठिकाणी सतरा सतरा ठिकाणी एफ आय आर झाला, इन्व्हेस्टिगेशन हातात आलेले आहेत.
सर, आमचा प्रश्न असा आहे, बांगलादेशी असल्याबाबत काही.
आता चौकशीत मुद्दा एक तर खरा आहे की नाही की त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही. मुद्दा नंबर दोन, त्यांनी खोटे बोगस फर्जी कागद दिले. मुद्दा क्रमांक तीन, त्यांच्याकडे तो हिंदुस्थानात आहे, त्याचा कुठलाच ऑथेंटिक डॉक्युमेंट त्यांनी दिलेले नाही. आता तो कुठला आहे तो पुढच्या स्टेपमध्ये येणार.
जर त्याला परत विचारलं जाणार, तू हे खोटे कागदपत्र का दिले, तू ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिले गेले नाही, मग तू भारतात आहे का? भारतात नाही, तू तू बांगलादेशचा आहे, रोहिंग्याचा आहे, पाकिस्तानी आहे, अफगाणी आहे, तो कोण असेल त्याला तिथे पाठवलं जाणार. न्यायालय सांगते तुम्ही पूर्ण स्टडी इन्व्हेस्टिगेशन करून कुणाची अटक करा. म्हणून त्यांचे अजून चारच दिवस झाले, चार दिवसात त्यांनी मोठी उपलब्धी केली, वकिलाला अटक केली. म्हणजे अटक केली म्हणजे गुन्हेगार केलाय. तर आपण पोलिसांचं मी कौतुक केलंय, पुढची चौकशी चालू आहे. आणि मुद्दा माझा जो आहे ते काँग्रेसचे नेते विचारतायत, उद्धव ठाकरे विचारतायत, ओ बांगलादेशी होता. अरे मी म्हणालो सोड ना बाबा, मग तुझा आहे ना तर तू सांग ना, मालेगावमध्ये जे चार हजार अर्ज आले एकाने एक पण ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिलं नाही? मग तो इथला आहे का? आहे तर डॉक्युमेंट दाखव. जर नाही आहे तो डायरेक्ट वरून आलाय, त्याचा सर्टिफिकेट उद्धव ठाकरे आणि काँग्रेस राहुल गांधींनी द्यावं. जन्म प्रमाणपत्र घोटाळा संबंधित चर्चा केली आहे, त्यांनीही हा विषय गांभीर्याने घ्यायचं मान्य केलं आहे. हा जो बेचाळीस दाखला हा तर एक भाग आहे, पण बाकी जे जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत तर त्याची पण ते पुन्हा एकदा होमवर्क करणार असं त्यांनी मान्य केलं.
सर, या प्रकरणात म्हणजे याच्या आधी असं काही घडलंय, असं काही अं, आलंय का जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनात?
मुद्दा असा आहे की जळगावमध्ये पण बांगलादेशी, आता हे बांगलादेशी एक आम्ही बघितलं आहे की बेनामी नावाने सर्टिफिकेट जन्म प्रमाणपत्र प्राप्त करीत आहे. हा जो घोटाळा महापालिकेचा बाहेर आला तो माझ्या दृष्टीने अचानक झालेला घोटाळा असूच शकत नाही, इम्पॉसिबल आहे. ही गंभीर बाब आहे. एकदम बेचाळीस कुणाची सह्या करून घेऊन टाकणं हे खूप गंभीर मामला आहे. आणि मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे महाराष्ट्राचा डीजीसी पण बोलणार. या प्रकरणात कलेक्टरना पण मी हेच सांगितलं, हा सिंगल इन्सिडेंट असूच शकत नाही. याचा मागे निश्चितपणे मोठं षडयंत्र आहे, ते आम्ही शोधून काढणार.
सर, हे जर त्रेचाळीस जे लोक आहेत, समजा बेचाळीस, हे जर पूर्णच्या पूर्ण बांगलादेशी असल्याचं जर समोर आलं तर त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करायची मागणी केली तुम्ही?
मुद्दा आहे ना, आपण थोडी गल्लत होत असते. मुद्दा आता बांगलादेशी आहे नाहीये तो नाहीये. आता मुद्दा असा आहे की त्यांनी फ्रॉड केलाय, फोर्जरी केली आहे, बनावटी सह्या केल्या आहेत.
तर ते कोण आहे त्यांच्या मागे? म्हणून विषय गंभीर आहे. मी एस पीलाही सांगितलं आणि कलेक्टरलाही सांगितलं, विषय एवढं छोट लहान नाही आहे. ते बांगलादेशी आहे की नाही, कदाचित बांगलादेशींना प्रवेश देण्यासाठी हा रस्ता सुरू करण्याचा प्रयत्न झाला असेल, म्हणून हा विषय गंभीर आहे आणि गंभीरतेने घेतला जाणार. इथेही जळगावमध्ये आम्ही हा विषय खूप गंभीरतेने घेत आहोत. एस पीना आम्ही सांगितलंय, it is नहीं कि ये यहाँ रहता है, इसको कोई जरूरत नहीं है, इसका टूल वो एस पी का काम नहीं है कि तो जंगली त्यांनी फ्रॉड फोर्जरी केली आहे ना, कार्यवाही करा.
सर, हे
बांगलादेशी आहे की नाही, त्याच्या मागे कोण आहे ते एटीएस आणि एनआयए पाहणार. पोलिसांनी एवढी निर्दोष स्वत्वाचा सर्टिफिकेट देण्याची घाई करायची गरज नाही आहे. हे मी म्हणून महाराष्ट्रात जळगाव एस पी ला पण सांगितलं ना, जळगाव जिल्हाधिकारी, हे महाराष्ट्राचा हा प्रॉब्लेम आहे.
सर, हे जी सर्व प्रमाणपत्र दाखल झाली ही मोजक्या दहा दिवसाच्या अंतरात झालेली आणि एका विशिष्ट व्यक्तीनेच दाखल केलेली आहे. तर ही जी मोडस ऑपरेंडी आहे मालेगावशी मिळती जुळती आहे.
म्हणून माझा प्रश्नाचं उत्तर नाही, तुमचा प्रश्नाचं उत्तर दिलं की एस पी नी कोणी बांगलादेशी आहे नाही याचं सर्टिफिकेट किंवा त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट एवढी घाई करायची गरज नाही आहे. मुद्दा आहे फ्रॉड झालाय, फोर्जरी झाले आणि त्याच्यात जे करणारा तो जो आहे त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधायची गरज आहे.